शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. रविवार दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस. मंचर मार्केटमधील भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरची प्रचंड आवक पाहायला मिळाली, परंतु आवक होऊन देखील बाजारभाव तेजीत निघाल्याचे पाहायला मिळत आहे. बीटची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभावात थोडीशी सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळत आहे. मकीची आवक मार्केटमध्ये कमीच आहे. कोबीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात एक रुपयाने सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळते. इतरही सर्व प्रकारच्या तरकाऱ्यांची, भाज्यांची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळाले. फरशी, पापडी, घेवडा यांची आवक मार्केटमध्ये घटून बाजारभावात तेजी पाहायला मिळते. भेंडी, गवार आवक समाधानकारक पाहायला मिळते. बाजारभाव देखील समाधानकारकच पाहायला मिळतात. सफेद काकडी, हिरवी काकडी आवक कमी, बाजारभाव बाजारभावात तेजी पाहायला मिळते. भुईमुग शेंगांची आवक मार्केटमध्ये तुरळक चालू झाल्याचे पाहायला मिळत आहे. बाजारभावात तेजी पाहायला मिळते. टोमॅटोची आवक मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. आवक असून बाजारभावात मंदी पाहायला मिळते. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची अपडेट समजेल. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. युनुस भाई नमस्कार.
नमस्कार.
काय काकड्या आणल्या होत्या का?
हो,
काय भाव झाले?
तीनशे रुपये दहा किलो.
तीनशे रुपये दहा किलो.
हम्म.
किती आहेत बॅग आज?
आज अठरा आहेत.
अकरा अठरा बॅग आहेत.
अठरा अठरा हम्म.
कॅरी बॅग पॅकिंग आहे ना?
हा, कॅरी बॅग आहेत.
हेच वक्कल आहे ना आपलं?
हा, हेच वक्कल आहे.
तीनशे रुपये झाले.
हम्म.
कितवा तोडा आहे काय?
अकरावा तोडा आहे, अकरा.
अकरावा तोडा आहे. व्हरायटी कोणती आहे?
ही कृष्णा कृष्णा
कृष्णा. कृष्णा व्हरायटी आहे. किती आहे लागवड?
हा, ही सोळा सतरा गुंठ आहे.
सोळा सतरा गुंठ्यात किती रोपं बसल्यात?
अं, बत्तीसशे.
बत्तीसशे रोपं बसल्यात.
हम्म.
साधारणतः किती खर्च आहे बरं?
अं, याला खर्च आहे बत्तीस बत्तीस पस्तीस हजार रुपये
बत्तीस पस्तीस हजार आतापर्यंतचा खर्च आहे.
खर्च आहे. हा, खाली आहे, खाली बुलटी मल्चिंग आहे, मल्चिंग.
ते बागावर आहे का खाली आहे? बुलटी आहे. मल्चिंग आहे का विदाऊट मल्चिंग आहे? मल्चिंग. हा अकरावा तोडा आहे. अजून किती तोडे होतील?
अकरा तोडा आहे. अजून अकरा तोडे होतील.
अजून अकरा तोडे होतील. अकरा तोड्याला किती माल गेला असेल आतापर्यंत?
दहा टन माल गेला.
दहा टन अकरा तोड्याला.
हा
अजून दहा एक टन माल जाईन का?
हा, सात आठ टन तर पक्का जाईल.
सात आठ टन पक्का जाईल.
हा
टेम्परेचरचा काय परिणाम?
हा, टेम्परेचर बुलटी असल्यामुळे टेम्परेचरचा एवढा परिणाम जाणवला नाही, कारण वेल पांगली ना तर मल्चिंग झाकलं गेलं, त्याच्यामुळे मग काय विषय राहिला.
हा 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 मग बुलटे असल्यामुळं टेम्परेचरचा परिणाम जाणवला नाही.
हा, माल वाढला, माल वाढला.
फुल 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 सेटिंग कशी आहे? फुल सेटिंग चांगली आहे ना?
चांगली आहे फुल सेटिंग. हा,
किती तोडा कितव्या दिवशी आहे?
हा दिसाड तोडा आहे.
दिवसाआड तोडा आहे.
हा.
तोडा उरकत का?
हा, बरं नाही, माणूस लागत आहे, कारण माल निघतो ना, माणूस लागतो, कारण सापसाय लागत खाली.
माल निघतो. सुरुवात कधी झाली?
ही सुरुवात अं, माझ्या हिशोबाने पंधरा नाही पंचवीस चोवीस एकवीस तारखेला झाली.
एकवीस तारखेला झाली.
हा.
सुरुवातीला बाजार काय भेटला?
अडीचशे रुपये चालू झाली.
अडीचशे रुपये चालू झाल्यापासून आता तीनशे रुपये आज आज खपलंय.
हा हा आज खपली. हा, हायस्ट ते साडेतीनशे रुपये झाली.
अं, गा साडेतीनशे रुपये हायेस्ट. साडेतीनशे खपलंय का आपलं?
हा, खपले ना.
खपलंय ना.
हा.
कोणतं गाव आपलं?
पिंपळगाव खडकी.
नाव काय?
इनुसबाई हसन इनामदार.
अं, बेड किती फुटावर आहे आपले?
हम्म, सहा फुटावर आहे.
सहा फुटावर.
हा.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
भेंडी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. भेंडी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. हिरवे वांगे, गावठी वांगे दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. तिखट काळी मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. तिखट काळी मिरची चारशे ते पाचशे रुपये. अद्रक आले दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. अद्रक आले. सफेद काकडी तीनशे रुपये दहा किलो. तीनशे रुपये दहा किलो सफेद काकडी. चवळी तीनशे रुपये दहा किलो. चवळी तीनशे रुपये दहा किलो. गेवडा सुपर क्वालिटी नऊशे एक्कावन्न रुपये दहा किलो. गेवडा नऊशे एक्कावन्न रुपये दहा किलो. गवार सुपर क्वालिटी पाचशे ते सहाशे रुपये. मीडियम क्वालिटी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. मका एक शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो. मका शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो. पापडी पाचशे ते सातशे रुपये दहा किलो. पापडी पाचशे ते सातशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी आठशे रुपये ते एक हजार रुपये दहा किलो. बीन्स फरशी आठशे ते एक हजार रुपये. शिमला मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. शिमला मिरची. कारले तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो. तीनशे पन्नास ते चारशे. काकडी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. हिरवी काकडी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. डांगर भोपळा पन्नास ते सत्तर रुपये दहा किलो. डांगर पन्नास ते सत्तर रुपये दहा किलो. तोंडलं तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. तोंडलं तीनशे ते चारशे. दुधी भोपळा एकशे पन्नास ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. गवार पाचशे रुपये दहा किलो. गवार पाचशे रुपये दहा किलो. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय चवळी आणली होती का?
हा, चवळी.
काय भाव गेली?
तीनशे सत्तर.
तीनशे सत्तर.
हा.
कितवा तोडा आहे काय?
यो तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे का?
हा, V I.
व्हरायटी कोणती याची सांगता येईल का? V I
हा, V V five.
V five.
हा.
कोणतं गाव तुमचं?
नारायणगाव.
काय नाव?
सोमनाथ पारधी.
लागवड किती आहे सांगता येईल का?
लावगड एक एकर आहे.
एक एकर आहे लागवड.
हा.
तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे.
या हे मांडवावर आहे का सपाटीला आहे?
मांडवा होय.
मांडवावर आहे का?
हा.
तीनशे सत्तर रुपये दहा किलो गेले आज.
हा, दहा किलो गेली.
ओके, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
काकडी
काकडी आणली होती. काय भाव झाली?
तीनशे वीस रुपये.
तीनशे वीस रुपये. कितवा तोडा आहे?
हा सहावा सातवा तोडा आहे.
सहावा सातवा.
हम्म.
याची तुम्हाला व्हरायटी जात सांगता येईल का काकडीची?
ही अं, सुमित्रा जाते.
सुमित्रा.
हम्म.
किती आहे लागवड सगळी?
पाच हजार गाडी आहे.
पाच हजार गाडी आहे. पाच हजार गाडी किती रानात बसली?
ती अं, काहीतरी मला वाटतं सत्तावीस गुंठे असेल.
सत्तावीस गुंठे.
हम्म.
लागवड अं, तारे बाग असेल ना?
बागेत मल्चिंग पेपरवरती केलाय.
मल्चिंग पेपरवर आहे.
हम्म.
कितवा तोडा आहे म्हटले हा?
हा आठ सातवा आठवा असेल.
अजून किती तोडे होतील?
अजून एक चार पाच तोडे होते.
चार पाच तोडे होतील. आतापर्यंत किती माल गेलाय अंदाज?
अंदाज तसा बराच गेलाय. नाही अंदाज नाही सांगता येत तसं म्हणजे.
बराच गेलाय. आज किती बॅग आणल्यात?
आज अ, अठ्ठावीस बॅग आहेत.
अठ्ठावीस बॅग आहे. हे वक्कल आपलं आहे ना?
हा.
दो- तीनशे वीस रुपये झाले.
हम्म.
कोणतं गाव तुमचं?
घोडेगाव कोलदरे.
काय नाव?
नवनाथ पाराजी काळे.
काकडी तीनशे वीस रुपये दहा किलो, सुमित्रा व्हरायटी.
हम्म.
ओके, धन्यवाद. पाहू ना काय भाव झाल्यात बीट?
दोनशे तीस रुपये.
दोनशे तीस रुपये.
रुपये हा.
मीडियम.
मीडियम.
किती बॅग आहे मीडियमच्या?
एकवीस.
एक एकवीस.
एकवीस हा.
गोळा बुगी बदला होता का याच्यात?
गोळा होता सव्वाशे रुपये झाला गोळा.
गोळा काय झाला?
सव्वाशे रुपये.
एकशे पंचवीस रुपये दहा किलो.
हा, बुकी झाली एकशे बावन्न.
बुगी काय झाली?
बावन्न रुपये.
बदला किती दिवसात निघाले हे बीट?
बदला होता. साठ दिवसात.
साठ दिवसात निघाले. याची व्हरायटी कोणती आहे?
लालिमा.
लालिमाचं आहे. साठ साठ दिवसात निघाले.
हा हा.
आजच आणले का?
आजच आणले. पहिल्या दिवस.
पहिल्यांदा आणले आज. किती डब्याची बीट आहे ही सगळी?
बारा डब्याची. अजून हे काढायचं काम चालू आहे.
हा, काढायचं काम चालू आहे. आज किती आणल्यात बॅगा सगळ्या?
आज अं, चोवीस. हा हा.
चोवीस बॅग आहे. बारा डब्याला साधारणतः किती माल निघाले का अंदाज आला असेल तुम्हाला?
अंदाजे आता काय एवढा अंदाजे दीडशेच्या पुढून जातील. दीडशे पाऊन दोनशे.
दीडशेच्या पुढं. कोणतं गाव तुमचं?
खडकी पिंपळगाव.
काय नाव?
वाबळे, नवनाथ बाजीराव वाबळे.
बीट दोनशे तीस रुपये दहा किलो, लालिमा व्हरायटी. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती?
हो, बीट आणली होती.
काय भाव झाल्यात?
दोनशे अकरा रुपये.
दोनशे अकरा.
हो.
मीडियम.
मीडियम.
किती आहे बॅगा मीडियमच्या?
सोळा.
सोळा बॅगा आहेत. अ, गोळा बुगी बदला होता?
हा, एक बुगी होती, पाच गोळा होता.
काय झालं ते?
बुगी नव्वद रुपये झाली आणि गोळा एकशे अकरा रुपये झाला.
अ, आजच आणल्यात की याच्या आधी होती?
नाही, आजच आणलेत.
आजच आणल्यात का? बॅची व्हरायटी कोणती आहे?
व्हरायटी सकाटाची आपली केसरी आहे.
स- अ, सकट आणि केसरिया.
हा, सकाटाची सकाटाचीच आहे.
हा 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 हा. किती दिवसात निघाले?
ते दोन अं, महिन्याच्या पुढे गेले. दोन महिने हा.
दोन महिन्याच्या पुढे गेले. दोनशे दहा रुपये झाले.
हो.
ओके, धन्यवाद. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी बोला.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट आहे बीट.
बीट आणली होती. काय भाव झाल्यात?
दोनशे पंधरा रुपये.
दोनशे दोनशे पंधरा रुपये झाले का हे बीट?
पंधरा. हा.
मीडियम आहे ना?
मिडियम.
किती आहेत बॅगा या मीडियमच्या?
अकरा.
अकरा. गोळा बुगी बदला होता?
गेला तो पहिलंच.
पहिले काय बाजार काय झाला त्याच्या?
ते नाही कळलं अजून.
नाही कळला. कोणतं गाव आपलं?
निमगाव सावा.
बियाची व्हरायटी कोणती आहे?
अक्षय.
अक्षय. किती डब्याची बीट आहे सगळी?
चार डब्याची.
चार डब्याची. आजच आणली आहे का याआधी होती?
आजच आणली पहिलं.
आज पहिल्यांदाच आणलेली आहे. काय नाव तुमचं?
धनंजय गाडगे.
गाडगे. किती दिवसात निघाले बीट?
ते दोन महिने पाच दिवस झाले.
दोन महिने पाच दिवस. बीट दोनशे पंधरा रुपये दहा किलो. धन्यवाद. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणलं होतं.
बीट आणलं होतं.
हो.
काय भाव गेलाय?
बीट बोगी गेली चार रुपये, चाळीस रुपये.
भुगी चाळीस रुपये दहा किलो.
हा, दहा किलो.
बदला?
हा, बदला गेलाय अं, शंभर रुपये.
शंभर रुपये.
हां.
मीडियम?
आणि मीडियम गेले सतरा रुपये, एक एकशे सत्तर.
सतरा रुपये किलो, एकशे सत्तर रुपये दहा किलो.
हा, एकशे सत्तर रुपये दहा किलो.
किती बॅग आहेत सगळ्या?
अं, अठरा बॅग आणले होते टोटल.
अठरा. कोणतं गाव तुमचं?
आमचं गाव, आमचं तालुका भूम, जि भूम, जिल्हा धाराशिव.
तालुका भूम, धाराशिववरून आले का?
हो हो, वालवडवर.
जिल्हा धाराशिव. किती बॅग आणल्या सगळ्या आज?
अठरा.
अठरा. कोणत्या गाडीत आणल्यात?
अं, छोटा हत्ती आणला.
छोटा हत्ती आणला. निघाले कधी?
सकाळी पहाटे तीन वाजता आलो गावात.
पहाटे तीन वाजता निघाले. किती वाजता पोहोचले इथं?
तिथं दहा वाजता पोचलो.
किती अंतर आहे दोन्हीमध्ये?
दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर आहे.
सव्वा दोनशे किलोमीटर. एकशे सत्तर रुपये दहा किलो झाले बीट.
हो.
बीट नेहमी करता का पहिल्यांदा गेली होती?
नाही, पहिल्यांदाच केलं.
किती डब्याचे बीट आहे?
अं, दोन डब्याचं.
दोन डबे. दोन डब्याला
म्हणजे आता पहिलं बी आणलं होतं एक डब्याचं, आता एक आणलं.
पहिले किती किती गोण्या आणल्या होत्या?
पहिले वीस आणले होते.
त्यावेळेस काय भाव गेलं होतं?
त्यावेळेस बी अं, एकशे पन्नास गेले दहा.
एक हां हां. बियाची जात कोणती आहे सांगता येईल का?
हम्म, बियाची जात नाही सांगता येत.
नाही सांगते. ओके. किती दिवसात निघाले?
एक पासष्ट दिवसात.
पासष्ट दिवसात निघाले. मग बीट तुम्ही वारंवार करता का पहिल्यांदा केली?
नाही, पहिल्यांदाच केलं, पहिल्यांदाच केलं.
पहिल्यांदाच केली होती. धाराशिववरून आले.
धाराशिववर.
धाराशिव जिल्हा, भोग तालुका.
हो, तालुका भूम, अं, वालवड.
गाव कोणतं तिथं? नाव काय तुमचं?
रणजित महादेव खोसे.
बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो.
हो.
धन्यवाद. आणि बीट इकडं आणायचे हे कसं कसं ठरवलं तुम्ही?
हा, कारण अं, आप तुमच्या मो- मोबाईलवर अं, पाहिलं ना मी बाजार, हा मार्केट पाहिल्यानंतर हेच मार्केट बरं वाटलं मला युट्यूबला.
मोबाईलवर? हां हां. मोबाईलला कुठं युट्यूबला पाहिलं का?
हो, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
मार्केटला भेट
बीट आणलं होतं. काय भाव झालाय?
आता ही गेल्या एक एकशे एकावन्न रुपयाने.
एकशे एक्कावन्न रुपये.
हो हो हो, मिडियम साईज.
कोणतं हे का? हे मिडियम आहे ना? हे धुतलं नव्हतं का तुम्ही?
हा, गडबड झाली जरा सकाळी.
हां हां. का वेळ नाही भेटला का धुवायला?
हो.
का माहीत नव्हतं इकडे धुवून चालतंय बीट?
नाही, माहित होतं पण टाइम नाही भेटला सकाळी.
टाइम नाही भेटला. एकशे एक्कावन्न रुपये गेले.
हो.
धुतलेलं नसल्यामुळं कमी गेलं हे बीट.
कमी गेले हो.
धुत धुतलेलं असतं तर जास्त गेलं असतं.
जास्त जास्त.
एकशे एक्कावन्न. ह्या बॅगा किती आहेत मिडियमच्या?
ह्या साठ बॅग आहेत.
साठ बॅगा आहेत.
हो हो.
सगळ्या साठ आहेत. भुगी होती का बारीक?
होती ना.
काय भाव गेली ती?
दहा रुपये ती.
शंभर.
पाटलं शंभर.
शंभर रुपये दहा किलो, दहा रुपये किलो.
हो, शंभर रुपये दहा किलो.
तिथं दहा किलोचे बाजार असतात आपल्याकडे.
हो
हे गेले मला वाटतं शंभर. हे ना?
हो हो
त्यानंतर हा गोळा तुमचाच आहे का?
हो.
हा काय भाव गेलाय?
बारा. एकशे वीस रुपये.
बारा रुपये. एकशे वीस रुपये गेलाय हा.
हो.
गाव कोणतं आपलं?
राव पिंपळगाव.
राहू पिंपळगाव, दौंड तालुका.
पिंपळगाव. हो, दोन तालुका.
मला वाटतं दौंडवरून बाकीच्या बिटा येतात बरेच शेतकरी घेऊन.
हो, येतात ना. आज एक गाडी आली दुसरी अजून आपली.
आले होते दुसरी गाडी. इतर टायमाला तुमच्या बिटा कुठं जातात दुसरं?
पुन्हा मार्केट.
कारण तुम्ही पहिल्यांदाच मला वाटतं इकडे आलेत बीट घेऊन.
हो हो.
पुन्हा मार्केटला, पुन्हा जवळ आहे का हे जवळ आहे?
पुन्हा.
पुन्हा जवळ आहे. मग इकडे एवढं लांब येत आहे तुम्ही?
इकडे रेट जास्त भेटतो ना.
रेट जास्त आहे इकडं. पुन्हा काय भाव खपतात ह्या बिटा?
पुन्हा दहा दहा प्लस नाही चालत तसं इकडं चांगलं जाते एकशे पंधरा.
दहा पुन्हा शंभर रुपये खपतंय, दहा रुपये.
हो, इकडे एकशे एकावन्न एकशे पंधरा प्लसच चालते.
कसं वाटतं मार्केट बरं आहे?
नाही, मार्केट चांगले आहे.
चांगलं आहे. तुम्ही पहिल्यांदा आलेत का आले होते एक दोन वेळा?
नाही, आलो होतो एकदा मागं, दोन वेळा आलो होतो. दोन वेळेस पण चांगलं बाजार भेटला इकडे त्यापेक्षा.
दोन वेळा आले होते. ओके. काय नाव आपलं?
ऋतुराज नातू.
बियाची व्हरायटी कोणती आपली?
याची व्हरायटी आयला काही नाही सांगता येत.
नाही सांगता यायची. ओके, धन्यवाद. बीट दोनशे पंचावन्न रुपये दहा किलो. बीट दोनशे पंचावन्न रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी आहे. दोनशे पंचावन्न रुपये झाले. दोनशे पंचावन्न रुपये दहा किलो, साडे पंचवीस रुपये किलो. सुपर क्वालिटी आहे, super V I P bit. माऊली नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का?
हो, एकशे ऐंशी.
काय भाव झाल्यात? एकशे ऐंशी रुपये. एकशे ऐंशी रुपये दहा किलो.
एकशे ऐंशी दहा.
हे चोक्कल आहे ना आपलं?
तेच वकल आहे.
एकशे ऐंशी रुपये दहा किलो झाले. किती आहेत बॅगा या?
ह्या एकोणतीस आहे.
एकोणतीस. मीडियम.
मीडियम.
गोळा होता का जाड?
गोळा होता ना.
तो काय भाव झाला?
शेहेचाळीस, शंभर रुपये.
शंभर रुपये झाला आहे. किती बॅग आहे सगळ्या आज?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर बॅग आहेत आज सगळ्या. कोणतं गाव आपलं?
काळूस वाटेकरवाडी.
काळूस वाटेकरवाडी. काय नाव?
सुदाम वाटेकर.
ब्याची आपल्याला व्हरायटी सांगता येईल का?
लालिमाच.
लालिमाचं आहे. किती दिवसांनी काढलं हे बीट?
हे आज दोन महिन्याचं कंप्लीट झालं.
आज दोन महिन्याचं कंप्लीट झाले. किती डब्याची बीट सगळी?
ती दहा डब्याची.
दहा डब्याची बीट. दहा डब्याला साधारणतः किती माल निघेल? तुम्हाला अंदाज आला असेल आज पंच्याहत्तर पिशवी निघाली म्हटल्यावरती.
कमीत कमी माझा एक असा अंदाज चारशे एक पिशव्या निघाल.
दहा डब्याला चारशे पिशवी?
हो.
बापरे, मग तर गळीच खतरनाक आहे गळीत.
डब्याला चाळीस. हा, डब्याला चाळीस पिशवीचं, कारण बोळाचा एवढा निघाला असं बेहिसाबी निघाला.
डब्याला चाळीस पिशवीच ॲव्हरेज पडेल. मीडियम किती आहे सगळ्या?
एकोणतीस.
एकोणतीस. आणि गोळा चव्वेचाळीस, सेहेचाळीस.
शेहेचाळीस.
म्हणजे गोळा जास्त बांधलाय.
हम्म.
तुमचं रान कशाचं होतं? बेवड कशाचा होता अगोदर?
बटाट्याचा.
बटाट्याचा बेवड होता, त्यामुळंच गळीत पडलंय तुम्हाला.
हम्म. बटाटा बोरकडे.
काळवट रान आहे का बुरकाट आहे? बुरकाट रान आहे.
हम्म.
दहा डब्याचं बीट आहे लालिमाचं. चाळीसचं ॲव्हरेज पडेल डब्याला. चाळीस चाळीस गुणीचं एकशे ऐंशी रुपये गेले आज.
एकशे ऐंशी रुपये, शंभर रुपये गोळा.
गोळे शंभर रुपये गेलेत. बीट परवडतं का बटाटे परवडतात?
आताच्या ह्या कंडिशनला बीटच परवडा.
बीटला खर्च कमी का बटाट्याला कमी?
नाही, खर्च कमी आहे बीटाला ना, बटाट्याला लय खर्च आहे, लय मोठा खर्च आहे.
बटाट्याला मोठा खर्च आहे. बटाट्याला काय काय रास पडली होती बटाट्याला?
बटाट्याला पडली होती तिथे चौदाची.
चौदाची रास पडली होती आणि याला चाळीसची रास पडलं डब्याला.
हम्म. चाळीस.
काय नाव आपलं?
सुदाम वाटेकर.
वाटेकर. ओके. बीट एकशे ऐंशी रुपये दहा किलो. धन्यवाद.
फ्लावर एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो, एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो. चिकटा आहे वकलाला, एकशे एकाहत्तर रुपये झाले. फ्लावर एक्क्याऐंशी रुपये दहा किलो, एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. हलका आहे वक्कल, एक्क्याऐंशी रुपये दहा किलो झाले. फ्लावर दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो. सुपर फ्लावर दोनशे रुपये दहा किलो. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. सुपर फ्लावर आहे, परंतु वकलाला भरती नाही, भरती नसल्यामुळे वक्कल कमी झालं आहे. एकशे एक्कावन्न रुपये. फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो, एकशे चाळीस रुपये दहा किलो. त्यांना निवड लागत होती. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो, फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो. हलका आहे वक्कल, निवड कमी आहे वकलाला. एकशे वीस रुपये दहा किलो झाले. फ्लावर एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, एकशे एक्कावन्न शेवटचा तोडा आहे. एकशे एक्कावन्न रुपये झाले दहा किलो, शेवटचा तोडा. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
फ्लावर आणले होत्या, काय भाव झाल्यात?
हा, दोनशे पस्तीस
दोनशे पस्तीस रुपये झाले, दोनशे पस्तीस रुपये दहा किलो.
दहा किलो.
किती डाग आहेत?
चाळीस.
किती तोडा आहे?
हा शेवटचा तोडा आहे म्हणायचं आता, काय दहा बारा निघते फक्त. अर्धा एकर हा एंड झाला.
म्हणजे उराकला उराकला एंड झालाय, अजून एकदा निघल. दोनशे पस्तीस झाले. व्हरायटी
पंधरा बावीस.
पंधरा बावीस. मागचा तोडा काय भाव गेला तुमचा?
माझं तोडा दोनशे एकावन्न.
दोनशे एक्कावन्न, आज दोनशे पस्तीस. किती लागवड किती होती सगळी?
सगळी लागवड थोडी होती, बारा तेरा काडे होती, बारा तेरा हजार काडे.
बारा तेरा हजार.
हा,
बारा तेरा हजार काढला, किती डागणी जाईल?
त्याचं दोनशे आपलं एकशे साठ साठ
एकशे साठ. लागवड पाट पानला आहे का ट्रिपला आहे?
पाट पाण्यावर
पाट पाण्यावरती. दोनशे पस्तीस रुपये दहा किलो फ्लावर. व्हरायटी पंधरा बावीस.
पंधरा बावीस.
ओके, धन्यवाद. दादा काय फ्लावर आणले होते का?
हो, फ्लॉवर आणली होती.
काय भाव झाल्यात?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये झाले.
हो.
किती तोडा आहे काय?
तोडा तिसरा तोडा आहे आता.
किती डाग आहेत?
डाग चौथीच आहे.
चौथी डाग आहेत. किती लागवड आहे सगळी?
हो, सगळी लागवड आहे बारा हजार काडीची.
व्हरायटी कोणती आहे?
मराठी बारा पंधरा बावीस.
किती तोडा आहे म्हटले आज?
तिसरा तोडा.
तिसरा तोडा आहे आज, चौथी डाग आहेत.
अच्छा, हो.
मागचा तोडा काय भाव गेला होता?
मागचा तोडा गेला तर दोनशे अकरा रुपये.
कोणतं गाव आपलं?
काठापूर खुर्द.
नाव काय?
गणेश रोहिदास लबडे.
लबडे.
हो
फ्लावर दोनशे रुपये दहा किलो.
हो, धन्यवाद.
धन्यवाद. दादा नमस्कार.
हां बोला.
फ्लावर आणले होत्या, काय भाव झाल्यात?
हां, एकशे एकावन्न.
एकशे एक्कावन्न रुपये.
नाही, एकशे साठ.
एकशे एकशे साठ रुपये झाले.
एकशे साठ.
किती बॅग किती डाग आहेत आज?
अठरा.
अठरा डाग आहेत. किती तोडा आहे?
शेवटचा आहे.
शेवटचा तोडा आहे का? एकशे साठ झालाय. व्हरायटी कोणती आहे?
पंधरा बावीस.
बाजार आपल्याला काय भेटली सुरुवातीपासून आजपर्यंत?
दोनशे साठ बरोबर.
दोनशे साठ पर्यंत भेटली. किती लागवड होती सगळी?
अं, दहा हजार काढले.
दहा हजार काढ पैसे झाले ना?
हां.
ओके. फ्लावर एकशे साठ रुपये दहा किलो. धन्यवाद.
हा मग फ्लावर दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर दोनशे पंधरा रुपये दहा किलो, दोनशे पंधरा रुपये दहा किलो फ्लावर.
आपण आपण दोघं घेऊ ना वाईट.
दादा नमस्कार, काय भाव झाले फ्लावर?
नमस्कार नमस्कार. दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस रुपये झाले.
हो,
सुपर आहे हा, दोनशे वीस रुपये. व्हरायटी कोणती आहे?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस. किती डाग आहेत आज?
आज बासष्ट डागी.
बासष्ट डाग आहेत. किती तोडा आहे?
हा दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे. पहिला पहिला तोडा किती डाग होते?
सोळा डाग होते.
तो तोडा काय भाव गेला होता?
दोनशे रुपये,
दोनशे रुपये. आज दोनशे पंधरा रुपये गेले, दोनशे वीस रुपये सॉरी.
दोनशे वीस रुपये.
किती लागवड सगळी आपली?
चौदा हजार गाडी.
चौदा हजार गाडी. लागवड ड्रिपला आहे का पाटपानला आहे?
पाटपाण्या आहे आणि रेन पाईप आहे त्याला.
रेन पाईप आहे. रेन पाईपामुळं काय फरक पडतो?
हा चांगली उष्णता थोडी जास्त हीट होती ना त्या पिरियडला, त्यावेळेस ते टेम्परेचर मेंटेन करायचं काम चांगलं केलं.
हां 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 ओके. पांढरे माशीला काय फरक पडतो का रेन पाईपाने?
हा चांगला चांगला फरक पडला.
चांगला फरक पडतो.
हो,
किती तोडे होतील साधारणतः? चार पाच चार तोडे होतील.
चार तोड होती. हो,
चौदा हजार गाडी किती क्षेत्रात बसले?
ती तीस गुंठे
तीस गुंठ्यामध्ये बसले चौदा हजार.
थोडी दाट लागवड केली रेन पाईपामुळे.
हां हां बेडला होती लागवड ना?
नाही, पाटपाण्यावर
पाट पाण्याला होती. कोणतं गाव आपलं?
जवळ आहे निरगुड sir.
Nirgud sir. Okay. Flower दोनशे वीस रुपये दहा किलो, पंधरा बावीस व्हरायटी. धन्यवाद. हो. फ्लावर एकशे पासष्ट रुपये दहा किलो, एकशे पासष्ट रुपये दहा किलो. चिकटा आहे नॉर्मल आपल्याला. एकशे पासष्ट रुपये झाले. चिकटा आहे, एकशे पासष्ट रुपये झाले दहा किलो. फ्लावर एकशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो, एकशे पंच्याहत्तर दहा किलो. एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो फ्लावर, एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो. फ्लावर एकशे एक्केचाळीस रुपये दहा किलो, एकशे एक्केचाळीस रुपये. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये फ्लावर. दादा काय भाव झाले फ्लावर?
दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस. व्हरायटी कोणती आहे?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस. किती तोडा आहे?
लाचचा आहे.
किती डाग येतात?
बस दहाचे.
दहाचे. लास्टचा तोडा आहे. दोनशे वीस झाले. फॉरेन ना आपला?
हां.
फ्लावर पंधरा बावीस व्हरायटी दोनशे वीस रुपये दहा किलो. धन्यवाद. फ्लावर दोनशे अकरा रुपये दहा किलो, दोनशे अकरा रुपये दहा किलो. दादा नमस्कार,
रामकृष्ण हरी.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणली होती.
काय भाव झाले?
बीट आता आपली गोळा दोनशे एकशे पंचवीसने खापलाय.
गोळा एकशे पंचवीस, मीडियम
हा, आणि मीडियम दोनशे तीसने खपली.
मीडियमच्या किती आहेत बॅगा?
दहा आहे.
दहा. गोळा किती होत्या?
दोन होते.
दोन होत्या. बुगी बदला?
बुगी बदला नाही, चांगलं होतं सगळं.
मागचा थोडा काय भाव गेला होता?
मागचा थोडा एक दोनशे पंचावन्न गेला होता एक दिवस, एक दिवस दोनशे तीसनी गेला होता, एक दिवस एकशे नव्वदनी गेला होता, एक दिवस एकशे ऐंशीने गेला होता.
शुक्रवारी होती का?
आता शुक्रवारी नाही, लग्न होते त्यामुळे आलं नाही.
हां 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 गुरुवारला काय भाव चालते गुरुवारी?
गुरुवारला होते. एकशे एकशे ऐंशी झाले.
एकशे ऐंशी रुपये झाले होते. आज दोनशे तीस रुपये झाले.
हा.
कोणतं गाव आपलं?
निमगाव सावा.
व्हरायटी कोणती आहे बॅची?
अक्षयची.
किती दिवसात काढलंय?
अं, दोन महिने पाच दिवस झाले.
ओके. बीट दोनशे तीस रुपये दहा किलो.
हा.
धन्यवाद. कोबी साठ रुपये दहा किलो. साठ रुपये दहा किलो कोबी, सहा रुपये किलो. कोबी नव्वद रुपये दहा किलो. लहान साईज आहे, लाडू माले नव्वद रुपये दहा किलो. लहान साईज, साईज पाहू शकता. कोबी सत्तर रुपये दहा किलो. कोबी सत्तर रुपये दहा किलो.